नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत या शेतकरी मित्रांनी इंडस आकरा ही व्हरायटी लावलेली होती आणि या प्लॉटला bajbalkar साहेबांचे शेड्यूल चालू आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की इथून पुढेही आपण शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहोत. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी साहेबांचे शेड्यूल वापरले आहे आणि त्यांना काय वाटलं त्याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचे नाव?
माझे नाव नारायण अंकुश साबळे, राहणार लामणगाव, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
अच्छा. तुमचा मोबाईल नंबर?
9011165150.
ठीक आहे. तुम्ही ही इंडस आकरा ही व्हरायटी लावली होती.
हो.
तुम्ही लागवड केल्यानंतर एक साधारणपणे एक 15 दिवसांनी ते 20 दिवसांनी साहेबांचे शेड्यूल चालू केले होते.
हो.
बरोबर आहे. जेव्हा शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये असा किस्सा झाला होता की मिरचीवरती ब्लॅक थ्रिप्सचा खूप अटॅक कंटिन्यू येत आहे आणि शेतकरी त्याला जे एक हातबळ होत आहे, म्हणजे खर्च करूनही प्लॉट हाताशी येत नाही आणि पूर्ण खर्च करून प्लॉट पूर्णपणे खराब होतोय. असंच झालं होतं. साहेबांनी बोललो होतं मला की प्लॉटवरती या म्हणे, प्लॉट बघून घेऊ. पण मग कसं असतं की नवीन शेतकऱ्याकडे गेल्यानंतर शेतकऱ्यालाही विश्वास बसत नाही पाहिजे असा की खरोखरच रिझल्ट मिळेल की नाही मिळणार, कारण की मार्केटमध्ये कॉम्पिटिशन एवढं झालं आहे की शेतकरी पण परेशान झालं आहे की विश्वास कोणावर ठेवावा. त्यामुळे सर्वच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असं येत असतं की आपण खर्च केल्यानंतर आपलं पीक चांगलं येतं की नाही येतं, किंवा मग शेतकरी कंपन्यावरती किंवा मग जे एम्प्लॉय येत असते किंवा जे कर्मचारी असते त्यांच्यावरती विश्वास ठेवत नसतो. तसंच भाऊचं झालं होतं की मी प्लॉटवरती आलो, पण एक साधारणपणे 15 ते 20 दिवसानंतर भाऊला विश्वास बसला होता आणि त्यानंतर प्लॉटला आपण शेड्यूल चालू केले होते. साधारणपणे आता आपल्या या प्लॉटला किती शेड्यूल झाले आहे?
आता तिसरं चौथा शेड्यूल चालू आहे.
चौथं शेड्यूल चालू आहे, बरोबर. ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी एक झाड आहे समजा, तर त्याचे आपल्याला नाही का किती सेटिंग झालेले आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघूया तुम्ही पलीकडून थोडंसं जवळ घ्या कॅमेरा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24
25, 26, 27, 28, 29.
29.
हां.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे जे झाड आहे साधारणपणे बघू शकता याला इंडस आकरा व्हरायटी आहे आणि bajbalkar सरांचे शेड्यूल आणि Sahyadri Agro Services यांचे मार्गदर्शन चालू आहे. तर हा प्लॉट साधारणपणे आता या प्लॉटला 3 ते 4 शेड्यूल झाले आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही महाराष्ट्रामधील जे सर्व शेतकरी आहे भाजीपाला घेणारे, जसं टोमॅटो झाला, मिरची झाली, त्यानंतर शिमला मिरची, काकडी, कलर शिमला वगैरे, तर शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ शकता तुम्ही की सरांचे जे शेड्यूल वगैरे आहे किंवा सर जी गाईडलाईन करता, तर महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना तुमचा काय मेसेज असू शकतो रिझल्टच्या बाबतीमध्ये किंवा मग मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये?
मॅनेजमेंट एकदम जबरदस्त आहे सरांचं.
अच्छा.
थोडं शेतकऱ्याला बी थोडंसं हे करावं लागतं मॅनेजमेंट.
हां हां वेळ.
दोन्ही बी सरांचं शेड्यूल आणि आपला वेळ याचं जर कॉम्बिनेशन केलं तर एकदम रिझल्ट भारी.
हां हां तुम्हाला हे जे ऑनलाईन जे शेड्यूल मिळाले होते समजा, तुम्ही ते वेळेवरती फॉलो केले, तर तुम्हाला निश्चितच तुम्ही जे सर समजा जी गाईडलाईन करता त्याच्यावरती सॅटिस्फाय आहे का, समाधान मिळाले?
हा, हा. हो, हो. एकदम समाधानी, काही अडचण नाही, म्हणजे जबरदस्त आहे, काहीच अडचण नाही.
समाधानी आहे. अच्छा अच्छा अच्छा. अच्छा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा प्लॉट संभाजीनगर जिल्हा, कन्नड तालुका, देवगाव रंगारी येथील हा प्लॉट आहे. साधारणपणे जो पूर्ण प्लॉट आहे हा 1.5 एकरचा प्लॉट आहे आणि त्यामध्ये इंटरक्रॉपिंग केलेलं आहे. त्यामध्ये मोसंबीमध्ये आपण ही शिमला घेतलेली होती. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुम्ही इकडचंही कुठलंही झाड बघू शकता, त्याला एकदम चांगल्या प्रकारे माल लागलेला आहे. एकदम जबरदस्त सेटिंग झालेली आहे सर्वच ठिकाणी. आणि मेन ज्या गोष्टींचा धाक पडलेला असतो, ब्लॅक थ्रिप्स, खरडा माल होणे, तर ते पूर्णपणे कंट्रोलमध्ये आहे. शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेऊ, तुमच्या प्लॉटमध्ये साधारणपणे आता हा तिसरा तोडा येतोय, तुमचा काही खरडा माल निघाला का किंवा मग काही तुम्हाला ब्लॅक थ्रिप्सपासून तुम्ही परेशान झाले असं काही वाटलं का तुम्हाला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
निश्चितच.
खरडा मालला काही नाही, एकदम उगं थोडंसं एखादं दोन, हा.
थोडंसं. अच्छा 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 ठीक आहे.
अजिबात नाही.
ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली इंडस साखर व्हरायटीमध्ये प्लॉट बजबळकर सरां थ्रू कसा डेव्हलप झालेला आहे, त्यानंतर पिकाची कशी क्वालिटी वगैरे आहे, ही आपण या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली. तुमचाही जर प्लॉट असेल, शिमला असो किंवा कुठल्याही व्हेजिटेबल भाजीपाला तुम्ही घेणार असाल, तर तुम्हाला काही अडचण जर जाणवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे त्यामध्ये, तरी पण सांगतो, 9503377243. आमच्याशी तुम्ही संपर्क करून व्हॉट्सअप थ्रू काही अडचण येत असेल तर त्याचे फोटो पाठवून तुम्ही निश्चितच तुमच्या पिकावरती जो प्रॉब्लेम येणार आहे किंवा आलेला आहे त्यावरती आपण निश्चितच कंट्रोल मिळवू शकतो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि भाजीपालाविषयी कुठल्याही पिकाविषयी जर काही अडचणी असेल तर निश्चितच आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद.